Hello guys, good morning. Uddhav Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहे मशाला, निघलेलो आहे.
निबंध पाठ करून ठेवले काय आधीच?
निबंध पाठ ठेवायला लागतं, नाही तर नाही गडबड होतो मग काही. रवींद्र येतं का मसाला?
नाही नाही काहीच नाही करणार.
इथं आम्ही ब्लॉग बघता नाही, प्लेटचा वाटलाच केला यो. इकडं इथं बसले आम्ही मसाला यशला घ्यायला आले इथं मसाला द्यायला. यशच इथं ब्लॉग बी लावले इथं. जयेश काय बोलतो, चालला मसाला टेन्शन मध्ये आले काय? तऱ्हेने यश निघलेला आहे वराड घेऊन, नवरदेव निघला. आणि घेतली नवीन गाडी घेतली घेतली
नवीन गाडी घेतली, चावी परावाने आणि घेतली म्हणून बघ काय लावले.
रशी बांधले, आराची आराची ती चमकी लावले.
आई तुझं.
काही अशा तऱ्हेने आता मसाला गाड्या सुटलेल्या आहेत. गाडी मसाला चालवले आता नवीन घोडा टाकाटाक पूजा करायला मसाला डायरेक्ट चालवले. मला तर बाप ना कडकडीत. गाईत बघू शकता, यो धावत धावत आले, नवीन गाडी बघले ना, यो धावत धावत आले पुरा. असं काढ ना, डोलं का मारता आता? नाही बघायची. हा डोलं नको मारू, बेकार ना. तवऱ्याला आमच्या धावत आले, तिकडं होता इकडं आला डायरेक्ट गाडीचं धावल धावत धावत. काय कुठं कोरोना चालू झाला बघा. यो भुवनला कोरोना लागला लगेच. यो मास्क घातला, ए यो मास्क घातला. काही रस्त्याचं बेकार काम झालंय, बेकार खड्डा खड्डा रस्त्याचं एकदम जोरात काम झालंय. तर बघा बघू शकता एकदम कॉन्क्रीटचा रस्ता बनवून घेतलाय.
गाईज आता मुरबाडला आम्ही पोहोचल्या, कोंबडं घेताय.
नको भाऊ,
हे बघा इथं गावठी आहेत, प्युअर प्युअर गावठी कोंबड्यात घ्यायला आल्या.
नेक्स्ट टाइम आल्यावर गेले. भाऊ परत आलो पाहिजे कल्याणच्या तुझ्या इथं आल्या.
गाईज कोंबडं घेतल्या आणि तीन मसाला. गाईज आता मुरबाडला हवी तर कोंबडे बिंबडे घेऊन झाल्या ना, आता मस्तपैकी बसल्या नाश्ता करायला. तर नाश्ता करून मग म्हशाच्या इकडे जाऊ, म्हशाच्या जत्रेला. आता पहिल्या ब्लॉग मध्ये आता दिसत असेल तो खूप दिवस झाला कसा त्या मॅची मध्ये व्यस्त होता ना, त्यांनी तबाही केली तिकडे मॅची मध्ये तबाही करायला बसले आणि सगळी जण. या बघ आवऱ्या मिरच्या दिल्या ना आईने. मित्र आम्हाला घे. काय कुठं आले इकडे रस्ता माहितीये का तुला?
कुठं आले काय माहिती, काही समजा नाही कुठं आले ते.
तबाही कर आता चल.
इथं आले
अशाला एकटा झाले
एकट्यात.
कवा आले? झाला जेवला? चल येत मग. येत का?
येतो चल, मामा आहे ना, मामा येतो.
हा का? काही जातात पोचलेलो दर्शन वगैरे घेतो.
येऊन घेता बॅग.
बालका आले. कोण कोण आहे? थांब दर्शन तर घेऊन दे. एकटाच आले काय? वहिनी नाही आली? जत्रा आणले का? दर्शन घेताना भेटा. वहिनी आहे का? मला वाटलं नाही आणली, रागान राशील नाही तर. मग आहे ना. आता दर्शन वगैरे मस्त करून झाले ना. बेकार महाग आहे, प्रत्येक गोष्ट महाग आहे.
असा बरा वाटला ना माशाला म्हणून किती वर्षांशी आले. आधी आम्ही दरवर्षी यायचो, पण आता जरा काही प्रॉब्लेम असल्यामुळे तीन चार वर्ष आलो नाही, पण या वर्षी आलो. खूप प्रयत्न केले, मग यांना सांगला आम्ही चला मशाला जाऊ.
चला चला याला टाइम.
आज लास्ट दिवस आहे आमचा, उपास लागणार उद्यापासून. तर आज ठरवला ना आलो गाडी घेऊन. आणि काय भाऊनी गाडी घेतली ती आणली मशाला पूजा करायला.
अनिकेतची गाडी घेऊन आलो आम्ही, नवीन गाडी. यशला जबरदस्ती कारला आम्ही. इथं मस्त घेतले सामान घ्यायला, मिरची कोथमीर, कांद, बटाटी बिटाटी सगळा मसाला बिसाला घ्यायला घेतले.
मिरच्या घेते का नको? नको या नको भाऊ, राहून दे, मिरची नको. नाही दादा कमी करा, आम्हाला लुटता बारीक बघून दादा. तुमचा मसा पण मसा चालू तर बाबा इथं पाशा घ्यायला लागते ना आम्हाला.
<laughs> मच्छालाच राहायला लागल.
त्या बाबा बाबा सगळा
शकता या मित्राच्या घरी आले आपण इथं मसाला बसले.
बस ना.
हो यश
मी जाऊन झालं काम चालू आहे थोडा टाइम.
ताईस आले आणि रितेश आहे, बंटी आहे, निलेशदा, प्रांजल, एवढी जण येऊन थांबल्या नांदीच. मसाला वा वाय दोन हजार रुपये किलो, सोळाशे कमी करून उद्या दोन हजार बोलतो आम्हाला सांगतो. या आताच भाव करून ठेवले तरी वाटत या या दिवशी एवढा भाव. इकडं कटिंग चालू आहे.
बेटा आणले का तुम्ही?
हो मुंगाचा बिड्डा. बघा तयारी चालू आहे सगळी जेवण बनवायची.
दोन हजाराचा सामान भरून ठेवले.
टाकला असतो.
थांब, तो टाकशील खाली. तो आण आंब्याचा पाला आण, नाही नाही आंब्याच्या पाला नाही टाकायला. झाला काय वाटोला झाला.
आपले.
मेंटल शर्ट टेस्ट खाऊन केले मगरे बाबा बिगरे बाबा टाकलं.
दे. काटून पुसून घाल.
बाई असं घेऊनच आणले. चोरले काय कोणचा?
चोरला नाही, भरले काम रायाशा आणले.
नाही नाही, चोरले चोरले, शंभर टक्के चोरले. एवढा नाही आणणार रे.
महिन्याचा किराणा भरून ठेवले.
महिन्याला आम्हाला लागतं आलं
नाही नाही, हे मुन्नीला गेलं पालखीला, त्यांच्या चोरले.
आम्ही पालखी तर जेवलो पण नाही जास्त.
राया फेमस मसाला.
टाकू.
या आचारी मला कोंबड बुजायचं, कोंबड बुजायचं.
आलो आणि
गावठी आहेत ना प्युअर गावठी ज्या आयला शाण्यान चोरून इथल्या कोणतं.
प्युअर आहात बंटी.
अरे काय झालं?
अंड्या ए कवा आल्या रे? यो कोण आहे? कवा आल्या रे? हा अंडा भुर्जी
मांजर.
झाल्या नाही मस्त. यो इकडे ठेवले आणि दुसरा एक कोंबरा. कसा शिजले का?
बाप झाले, बाप झाले.
हा
आपण बनवलं म्हणजे टेस्ट फेल जाणारच नाही कधी.
सगळं कुक पेल ना. काही मस्त बसले आता खायला. कोंबडा आहे, तेल बिल घेतल्यान.
आलत नाही नाही तर काय नाही. एक सांगते ये ना मस्त निवांत.
काही जेवून घेता आता मस्तपैकी ना निघता मार्केटला निघता. आई गाईज, या भाऊने आम्हाला खूप मदत केलेली आहे. परत एकदा भेटू आपण. तू ये कधीतरी आमच्या इकडं.
येऊ ना एक दिवस, कधी काय असेल तर येऊ.
पाणी घेतलेले.
तुमची कोणची यात्रा? बघू, दुर्गचा बड्डेला येईल ना एक दिवस.
ये मग परत आलो भेटू.
चल मग मारू
चल.
काय.
बेकार जत्रा भरली आता इकडं. आजचा पहिला दिवस आहे तरी भरपूर गर्दी आहे. बघा नैनेशने कोयते घ्यायला घेतले आहे. कसं किलो आहात नैनेश? केसा
हॅलो.
हा बोल.
गाईज महेशदा भेटले यो, महेशदा भेटले. कुठे झाल्या
जय म्हसोबा.
यो? काय याच बघता बाईला घ्यायच्यात ना?
बैला आम्ही घेतल्या दोन घेतल्या दोन दोन, एक लाल ना एक सफेद.
बाईलाच घ्यायला आल्या. कोण आहे माग? यो पण शूटर आहे माग. अंडा पाव आला माग ठेवले काय? गाईज आता आल्या आम्ही डबल एच्या शोरूमला आलेलो आहे. डबल ए यस डबल ए ला जाका जागृत आहे.
हा डबल एस
डबल ए आहे का? जा डबल एस नवीन brand, brand ambassador Yash Patil. Adidas वाले पण बॅटी कारल्यान बघा.
बावीस वारीच वापरते ना.
बावीस पॉवरची आहे हो का double S S A.
Ketan only Jagruti.
Jagruti जागृतीवाल्यांचा नाही, विवो वाल्यांचे आहे. कुठल्या घेतल्या तुम्ही?
साठ रुपये दोन.
गाई नुसती धूल आहे, धूल या रस्त्यान धूल आहे. मशाला निसा आजचा पहिला दिवस आहे ना, नुसती धूल न नुसती महाग आहे सामान. या त्या काही पण सामान महाग आहे. बैलांच्या मार्केटला तर बैला सगळी बांधल्या. आम्हाला पण आता एक घ्यायचा आहे, पिवला घ्यायचा आहे आम्हाला. आम्ही
पिवळा कलरचा घ्यायचा बैल आम्हाला, दुसरा बैल आम्हाला चालणार नाही, कलर पिवलाच पाहिजे. बाप अरे बापरे, यो तर
<laughs>
पिवला यो
पिवरी
गाय माराल
गाय नाही आहे तो गोरा आहे.
पिवला पिवला
ए, यो यो बघा दिसत काही.
यो जमाल आपल्याला.
यो दिसत काही.
यो यो घ्यायला लागल.
बैल
यो जांभल्याच्या आहे, जांभल्याने हात फिरवले वाटतं याच्यावर.
घे बोलता बोलता नाही मग पूर्ण ना तो.
गाईज मनीष त्यांचा बैल इथं बांधले यो. गाई ज्यावेळी बघले आता यो यांना पसंत आले तर बघू काय आहे त्याचा बोलून बघता. कितीची खरेदी आली दादा? वीस हजार पाचशे.
ये मालक
मालक कोण आहे बाबा?
काय बघितलं या बैला?
गाई बघू शकता मार्केटला एकशे एक बैल आलेला ते बघ म्हशीच्या मार्केटला. ही पण निश्चित गर्दीच गर्दी आहे बघू शकता.
चुंपरले बैलांवर.
चूम आहे ना, चूम निश्चित. यो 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 धरपार्थ धरपार्थ. ही नवीन खरेदी कोणची तरी आपल्याला कुठं बघायचं आहे? गाईज बघू शकता अशोकने बैल घेतलेला आहे. अशोक बैल घेतले ना?
हा बैल बाजारामध्ये घर आहे ना.
कुठले आहे? कितीला पडला?
दोन दोन
सावध.
कितीला पडला?
आता बघा आता थांब घेतो जरा.
सौदा चालू आहे, सौदा चालू आहे, अर्धवट चालू आहे.
सौदा चालू आहे जरा.
हा
बैलां काय बघितला?
बाबा ही जोडी कशी दिसत बघा.
मजाक नाही.
गोल्डन ग्रुपचा नवीन खरेदी पिस्टन आता पळणार आहे.
पिस्टन.
ध्रुव पाटील Uddhav Patil यांच्या नावाने एवन जोडी.
काय आहे जोडी?
पाऊस कितीला वाढला?
पन्नास.
पन्नासला.
हा.
मग आता कसं काय नेणार?
गाडी आहे ना घरची.
गाडी आहे का?
हो.
मग आता शर्तीना कुठं?
तर ना आधी शिकू त्याला.
शिकू का?
हा.
लगेच का?
लगेच.
ट्रेनिंग चालू आहे?
हा मग.
क्लास कुठात?
क्लास उंबरवड्या पाठीवर.
हा का, चल मग भेटू नंतर परत. चादरी घ्यायच्या, चादरी आता लय आकारतान पोरा. बघू शकता बेकार ट्रॉफिक बघा किती झालेले. आता मागाशी इथं ट्रॉफिक नव्हती, किती ट्रॉफिक झाले आता. गाईज आता आलेलो आहे काजी घ्यायला. हे बघा लाईव्ह बनवतान काजे.
कारखाना इथं काज्यांचा कारखाना.
काय आहे हे बघा सगळीकडे खाज्यांची दुकानात. गाईज तुम्ही बघू शकता आता आलेलो आहे आम्ही खाजे घ्यायला या काकांकडे.
काही एक्वेरियम कसं चिक्क्या फेमस आहेत ना जेजुरीला, म्हैसूर, तसं इथं मसाला काजे.
हे बघा या त्यांच्या दुकानाचं नाव. तुम्ही आले ना मसाला यांच्या दुकानातून घ्या तुम्ही. हा डॉक्टर
मोनादा
चौधरी.
हा आता भरपूर आले, उद्यापासून आमचा उपास चालू होईल ना.
तुम्हाला बघितलं तरी मी बोलणार होतो आधी तुम्हाला, पण नको डायरेक्ट कसं काय बोलणार.
आम्ही तुम्हाला कधी येऊन बघता. द्या ना, असं करता द्या, नाराज नका करू. आबू चाचा बी आहे तुमच्या जवळ?
मोना आंबेली बोलणार काय आता? अख्खी मोना आंबेली माझ्याकडे येते.
हा का?
या मामाने आम्हाला खायला दिले बघा. आपलाच दुकान आहे, कधी पण आला तर इथे या मसाला.
हे बघा यांचा बोर्ड, भरत पाटील ना यांचा काका आहे.
आले का लगेच मी खुर्ची देतो.
हा बरोबर, म्हशी बैलात ना त्यांची. हा मग यांच्यात ते.
पाटील.
मुरबाडला कुठं दुकान आहे? शिवाजी चौक. तुमचा नंबर आहे आता फोन करता आल्यावर ऑर्डर बिडर द्यायचे असल्यावर. हे असल्या घे ना एक कोंगरी. गाईज बघू शकता हे बघा यांचा टेडी घ्यायला चालल्या कोणला पोरीना टेडी घ्यायला चालल्या ना काय हे. हे बघ अशा तऱ्हेने सर्व मस्सा वगैरे फिरून सर्व झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे घरच्या रस्त्याला. बंटी व्यवस्थित गाडी चालव, बारीकली पोरात पास नको चालू पाक्या. हा हो गाईज बघू शकता अक्षरशः आम्हाला मया भेटले खूप दिवसातून. इथे पेट्रोल टाकायला आले आम्ही, तिथं भेटले.
तू पण आजार झाला काय?
ब्लॉगचं नाव काय तुझ्या?
Uddhav Patil ब्लॉग. काय बोलतो महेश?
काय नाही बोलत मित्रा, चल ना घरी नाश्ता वगैरे.
कुठे चाललंय? हे बघू शकता जाता वेळी कसं होतो ना, आता आल्या तिकडच्या म्हशीच्या, आता कसा हो हे बघ धूल या बघ गाड्या बिड्या ना धूल बघा कशी लागले.
धूल धूल धूल, अर्धा किलो धूल,
या बघ आहे गाडी.
हे कपड्याचे आलं कॉलरला बघ कशी धूल आहे.
अर्धा किलो धूल, अर्धा किलो.
काय उपास लागल तुम्ही थांब ना, टाइम आहे.
काय आता पुढचा प्लॅन कुठला आहे?
हा आता उज्जैनला पुढच्या पंधरा तारखेला.
येणारच ना मग?
माझा बसता का? थांब ना. चला येतो.
हा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाए।